विपुल निसर्ग संपादन आणि ऐतिहासिक वारसा जपणारं हे तलाव आहे. या तलावाने अनेक जीवांना आसरा दिलेला आहे. कोकणच्या मानाचा दर्जा उंचवणारे हे कोकणातील एकमेव तलाव. तर चला पाहूया.
नमस्कार मंडळी, मी पांडुरंग आणि स्वागत करतोय नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत धामापूर तलाव आहे, त्याचं जे बॅकवॉटर आहे त्या बॅकवॉटरचे जो परिसर आहे तो ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण दाखवणार आहे. त्या परिसरामधील वेगवेगळी फुलं असतील, तसेच जंगल असेल, डोंगर असेल, हा सर्व भाग जो आहे या व्हिडिओमध्ये कव्हर करण्यात आलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जर आवडल्यास नक्की लाईक करा, जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या कोकणातील आपल्या चॅनलवर येत असतात. तर चला बघूया धामापूर तलावाचा बॅकवॉटर.
सर्वप्रथम आपण जाणार आहोत कट्टा पेंडूर या गावाकडे. तिथून आपली जर्नी स्टार्ट होणार आहे. त्या ठिकाणी आपण सर्वप्रथम पाहणार आहोत जो कट्टा पेंडूर या गावातील तलाव आहे, तिथून हा प्रवास पुढचा चालू करूया. हा आहे पेंडूर गावातील तलाव आहे. याचा दाखवण्याचा मुख्य उद्देश म्हणजे जो धामापूर तलावाचा जो बॅकवॉटर आहे तो एक साईडला पेंडूर गावामध्ये आणि दुसऱ्या साईडला मोगरणे या गावामध्ये आहे. त्यामुळे हे जो परिसर आहे हा दाखवण्याचा मुख्य उद्देशाने आपण हा व्हिडिओ इथून स्टार्ट केलेला आहे. या ठिकाणी सुंदर कमळाची फुलं आहेत आणि जो हा परिसर आहे अतिशय स्वच्छ आणि सुंदर परिसर आहे. तुम्ही बघू शकताय. ही जी नदी पाहताय ना, ही जी नदी आहे ती पेंडूर तलावाला उगम पावते आणि कर्ली नदी आहे किंवा खाडीपात्र आहे, त्या खाडीला ही जाऊन नदी मिळते. आणि हा जो परिसर आहे अत्यंत शांत, मंत्रमुग्ध करणारा हा असा सुंदर असा परिसर आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता जी पक्ष्यांची किलबिलाट आहे ती किती सुंदर प्रकारे येते. त्यानंतर आपण पुढे गेल्यानंतर आपल्याला अशी कलिंगडाची एक बाग दिसलेली आहे. त्या ठिकाणी भरपूर प्रमाणात कलिंगड लागलेले होते, परंतु त्या ठिकाणी कोणी नसल्यामुळे आपण ते कलिंगड काही घेतलेलं नाही आहे. आणि आपला जो व्हिडिओ बनवण्याचा उद्देश आहे त्या ठिकाणी आपल्याला पोहोचणं पण गरजेचं होतं. त्यामुळे हे बघू शकताय किती मोठमोठी कलिंगड या परिसरात आहेत. आता आपण चाललो आहे ते जो हा रस्ता आहे हा पेंडूर गावापासून तो मोगरणे या गावाकडे जाणारा रस्ता आहे हा. आणि ह्या रस्त्याच्या आपल्या वाटेमध्ये आपल्याला जो धामापूर तलावाचा बॅकवॉटर आहे तो या साईडलाच दिसणार आहे, म्हणून आपण हा रस्ता निवडलेला आहे. आता आपण बघतोय हा जो परिसर आहे हा पूर्ण धामापूर तलावाचा बॅकवॉटर आहे. हा अतिशय सुंदर आणि नैसर्गिक विविधतेने हा नटलेला परिसर आहे. जे समोर आहे ते ब्राह्मणदेवाचं मंदिर आहे.
याचा व्हिडिओ बनवण्याचा मागचा जो मुख्य उद्देश आहे ते म्हणजे जागतिक वारसा सिंचन स्थळ म्हणून 2020चा आंतरराष्ट्रीय जो पुरस्कार आहे ते मिळवणारे हे आपल्या महाराष्ट्रातील एकमेव सुंदर असं तलाव आहे. हे आहे लाजाळूचं फूल आणि ही बाकीचे याला लाजरी किंवा लाजाळू असे म्हणतात. कसे लाजतात ते तुम्हाला दाखवतो. हे बघा, टच केलं की जी पानं असतात ते आतमध्ये अशी दुमडून घेतात. आता आपण बघूया या ठिकाणी जो जंगल परिसर आहे हा अतिशय शांत असा परिसर आहे आणि या ठिकाणी जी झाडं वगैरे ते उंच उंच झाडं आहेत.
ही आहेत करवंदाची पानं, ही बघू शकताय. हे त्याचे काटे.
धामापूर तलावाचे जे पाणी आहे ते अतिशय स्वच्छ आणि सुंदर आहे. ते तुम्ही बघू शकताय. झाडाच्या सुद्धा ज्या प्रतिमा आहेत त्या पाण्यामध्ये दिसत आहेत आणि इतकं सुंदर आणि स्वच्छ पाणी हे धामापूर तलावाचं आहे. आता या धामापूर तलावाच्या जे परिसरामध्ये तुम्ही बघितलात ना, असे अनेक वारुळं सुद्धा तुम्हाला या जंगलामध्ये दिसून येतात. हे आहे सागाचं झाड, ह्याला साग किंवा सागवान म्हणतात आणि ह्या झाडाला ना पूर्ण अशी वाळवी लागलेली आहे. याचं मला काही कारण समजलेलं नाही, तर तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा बघू शकता किती सुंदर असा परिसर हा धामापूर तलावाचा दिसतोय. या धामापूर तलावाच्या ज्या बॅकवॉटरच्या परिसरामध्ये तुम्हाला अनेक फुले असतील, म्हणजे कमळ असेल किंवा अनेक फुले असतील, तसंच जे अनेक जलचर असतील, हा अनेक जलचरांचा फुलांचा आश्रयस्थान आहे. समोरचा जो डोंगर दिसतोय तो धामापूर एरियाकडचा आहे. त्या एरियातून सुद्धा एक धामापूरच्या बाजूने जो रस्ता आहे तो या रस्त्याला येऊन मिळतो. या रस्त्याने येऊन तुम्ही धामापूरचा जो बॅकवॉटर आहे तो परिसर पाहू शकतो. या ठिकाणी खूप मनाला भुरळ पाडणारी अशी फुलं दिसून येतात. हे बघू शकता तुम्ही, खूप सुंदर परिसर आहे. जर तुम्ही इकडे एकत्र आलात ना, नक्की भेट द्या.
आणि आता मला ना एक फळं दिसलेली आहेत वेगळी. या फळाला सुद्धा ना काय तुमच्याकडे म्हणतात हे कमेंटमध्ये नक्की सांगा. ही बघू शकताय. आणि ही जी फळं आहेत ही पिकल्यानंतर ना लालसर अशी होतात. आता ही हिरवी आहेत. धामापूर तलावाची एक पौराणिक कथा सांगितली जाते, ती अतिशय सुंदर आहे. जर तुम्हाला ऐकायची असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, त्यावरही आपण व्हिडिओ बनवू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.